जोडमोहा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळांमधून महादीप परीक्षेचे आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची माहिती असावी, त्या परीक्षेत यश कसे मिळवावे यांचा सराव होण्याच्या दृष्टिकोनातून यवतमाळ जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या शाळांमधून महादीप परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. शाळा आणि केंद्र स्तरावर परीक्षेच्या 4 फेऱ्या घेण्यात आल्या. त्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जोडमोहा येथील 10 विद्यार्थी तालुका स्तरावर पात्र ठरले असून तालुक्यातील 2 फेरीनंतर शाळेतील वर्ग 8वीचे विद्यार्थी कुंदन राजेश घुमे आणि वर्ग 6वा च्या विद्यार्थिनी मेघा चव्हाण हे विद्यार्थी जिल्हा स्तराकरिता पात्र ठरले आहेत. यांना वर्ग शिक्षिका श्रीमती विद्या कटरे मॅडम यांनी सराव घेतला असून शाळेतील सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शीला पवार मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पात्र विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समिती गावकरी यांच्याकडून कौतुकाची थाप मिळाली आणि पुढील परीक्षांसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.